मी महादेव फुलारी, उपशहर अभियंता, गांधी मैदान विभाग. या ठिकाणी जो विषय आहे तो देवकर पानन ते यशवंत लॉन ते ज्योतिर्लिंग सिरॅमिक्स इथपर्यंत जो रस्ता आहे त्या रस्त्या करण्यासंदर्भातला विषय आहे. त्या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम आपण 1 कोटी 65 लाख याला मान्यता झालेली आहे. पण सदरचं काम पावसाळ्याच्या पूर्वी अगदी म्हणजे जुलैमध्येच मंजूर झालेलं होतं. तत्पूर्वी जरा पावसाच्या उघाडीमुळे तिथला रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था असल्यामुळं बेसचं काम आपण फक्त करून घेतलेलं आहे. हा 600 मीटरचा रस्ता असून अंदाजपत्रकाप्रमाणे यामध्ये सदरचं काम बेसचं आपण डांबरीकरण केल्यानंतर या ठिकाणी जो पाऊस झाला जो याच्यामध्ये त्या पावसाच्या ह्याच्यामध्ये लोकांच्या घरात पाणी जाणे आणि हा जो सकल भाग आहे देवकर पानन ते निकम पार्कचा वरचा भाग म्हणजे साधारणतः 200 मीटरचा पीस यामध्ये पाणी साचून राहून वारंवार या ठिकाणी तसेच इकडचा निकम पार्कच्या मागचा भाग जो आहे तिकडचं पाणी इकडे येऊन या ठिकाणी एक पाणी स्टॅग्नंट थांबत असल्यामुळं या ठिकाणच्या नागरिकांची मागणी होती की या ठिकाणचा हा 200 मीटरचा पीस कॉन्क्रिटीकरण करण्यात यावा. याप्रमाणे तसे निवेदनही महानगरपालिकेला प्राप्त झाली होती आणि त्या अनुषंगानं पण त्याची अंदाजपत्रकामध्ये तरतूद नसल्यामुळं आणि काम पावसाळ्यात अचानक सुरू केल्यामुळं या ठिकाणी माननीय रवी इंगोले साहेबांनी काही सूचना केल्या आणि त्या सूचनेनुसार या ठिकाणी हा क्रॉस ड्रेन पण करणं महत्त्वाचं आहे. तसेच रस्ता करत असताना तो चांगला आणि योग्य दर्जेदार व्हावा, तसेच डांबरीकरण असताना कॉन्क्रिटीकरण करत असताना त्याची व्यवस्थित मंजुरी घेऊन त्याची उंची वाढल्यानंतर त्याचं ड्रेनेज आणि ते बाजूचे साईड गटर्स या संदर्भानं पण योग्य नियोजन व्हावं या दृष्टीनं माननीय इंगोले साहेबांनी महानगरपालिकेला तशा सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगानं आज पण कामात कुठलंही म्हणजे काम थांबवू नये अशा प्रकारच्या सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. आणि फक्त ह्या ठिकाणच्या ज्या नागरिकांच्या जे प्रश्न आहेत की त्या ठिकाणी पाणी थांबलं नाही पाहिजे आणि क्रॉस ड्रेनचं काम झालं पाहिजे, उंची वाढली तरी त्याचं गटरचं नियोजन व्यवस्थित झालं पाहिजे, या नागरिकांच्या सूचनेनुसार इंगोले साहेबांनी पण आता आम्हाला त्या सूचना दिलेल्या आहेत.
आ आ येस.
आई.
ब ब
बदक.
क क हा ख ख
कणीदार.
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.